श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजपासून पितृपंधरवडा चालू झालेला आहे. आपल्याला आपल्या पितरांना खुश ठेवायचे आहे, आपल्याला आपल्या पितरांची आशीर्वाद घ्यायची आहे, तर आपल्याला जमेल तेवढे उपाय करायचेच आहे. त्यातल्या त्यात साधे सोपे उपाय मी तुम्हाला सांगितलेलेच आहे, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन चेक करू शकता. तर पितृपंधरवड्यामध्ये आपल्याला एक उपाय हा नक्की करायचाच आहे. तो अगदी सगळेजण कोणालाही सहज शक्य आहे हा उपाय करणे. तुम्हाला फक्त दहीभाताचा हा उपाय करायचा आहे. पितृपंधरवड्यामध्ये या 15 दिवसांमध्ये आपले पित्र हे धर्तीवर आलेले आहेत. धर्तीवर त्यांचा निवास होतो. धर्तीवरती अवतरल्यानंतर त्यांचा निवास पिंपळाच्या झाडाखाली होतो. तर पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला आवर्जून एक तरी दिवा ह्या 15 दिवसांमध्ये तुम्हाला एक तरी दिवा हा लावायचाच आहे. आता पितृपक्षामध्ये आपल्याला सेवा करायचीच आहे, म्हणजे नेमकं काय करायचं आहे, पितृदोष म्हणजे काय आहे किंबहुना हे बहुतेक जणांना माहीत नसतं. बरेच जण पितृपंधरवड्यामध्ये सेवा करणे टाळत असतात, परंतु आपण जर आपल्या पितरांची सेवा नाही केली, पितृदोष हा काय आहे, कुठून आला आहे, कसा आहे, हे आपल्याला म्हणजे आपल्याला ते माहीत असतं, पण तरी देखील आपण त्याच्यावरती काही उपाय करत नाही आहोत. तर सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगते पितृदोष म्हणजे काय असतं. तर आपल्या घरामध्ये अडीअडचणी असतात, आपल्या मुलाबाळांची लग्न होत नाही, कुठून पैसा येणे असणं ते पैसे थांबतं, आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होण्याऐवजी घट होत जात असते. तर प्रत्येक ठिकाणाहून आपण चारी बाजूंनी आपण अडचणींमध्ये घेरले आहोत असं आपल्याला नेहमी भासत असतं. सारखे क्लेश, तंटे, वादावाद आपल्या घरात नेहमी होत असतात. घरातील प्रत्येक व्यक्ती नाही तर कोणतीही एक ठराविक व्यक्ती ही नेहमी आजारीच असते. तर तुम्ही त्यांना कितीही औषधं गोळ्या करा तरी त्या बरी होत नाही. तर ह्याचे थोडेफार कारण तरी पितृदोषाचे असतात. तर तुम्ही असे म्हणाल की पित्र हे आपले पूर्वज असतात, तर मग आपले पित्रच आपल्याला का म्हणून एवढ्या अडीअडचणीमध्ये घालतील? तर तुमचं बरोबर आहे, पितृ आपलेच आहेत, पण जेव्हा एक मूल रुजतं तर ते मूल आपल्या आईलाच हट्ट करतं ना की मला हे हवं आहे तर तू मला ते दे. मग त्याच्यासाठी ते मूल आपल्या आईवर बाबांवरती रुजतं ना. मग तसेच असतं पितरांचंही, तसेच असतं. पित्र ह्या जगात हयात नसतात, पण त्यांच्या काही ना काही इच्छा ह्या अपुऱ्या असतात.
तर आपण हे लक्षात ठेवायचं आहे, आपण आपल्या पितरांमुळे आपण आहोत. आपल्या आधी आपले पिढी जी आहे ती आपली पित्र आहेत. तर आपण आपल्या पितरांचं काहीही नाही केलं, त्यांची सेवा नाही केली, त्यांच्यासाठी काहीच नाही करत आहोत, हे आपल्या पितरांना जाणवत असेल तर ते आपल्यावर नाराज होऊच शकतात. त्यांचा हक्कच आहे ना तो त्यांचा नाराज होण्याचा. म्हणून आपल्या पित्र आपल्यावरती नाराज झाली तर अशी काही संकटं ती येऊन आपल्या अवतीभोवती गुंडाळत असतात, जेणेकरून ते आपल्याला भासवत असतात की तू मला माझी आठवण काढ, माझ्यासाठी सेवा कर. मग आपण कुठे ना कुठेतरी आपल्याला हे कळत राहते की हां, की आपल्याला पण आपल्या पितरांची सेवा करायची आहे. जसं तुम्हाला वाड वडिलोपार्जित जमीन संपत्ती हवी असते, तसंच पितरांचीही सेवा करणे तुमचं कर्तव्य आहे. म्हणून तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे. या पितृ पंधरवाड्यात 15 दिवस सलग तुम्हाला एका वाटीत, फक्त एका छोट्याशा वाटीत किंवा केळीच्या पानावर म्हणा, तुम्हाला साधा तांदळाचा भात करायचा आहे. त्या भातामध्ये तुम्हाला मीठ नाही घालायचं आहे. भात शिजवताना मीठ अजिबात घालायचे नाही. भात शिजवून त्याला आपण एका केळीच्या पानावरती घेऊन किंवा वाटीत घेऊन त्याच्यावरती 2 ते 3 चमचे आपल्याला दही ठेवायचे आहे. दही ठेवून थोडेसे काळे तीळ आपल्याला त्याच्यावर ठेवायचे आहे. काळे तीळ आपल्याला पितरांसेवासाठी फार लाभदायक ठरते. तुम्ही हे रोज सतत 15 दिवस हा उपाय करा. तुमचे पितृ तुमच्यावर कितीही नाराज झाले असतील तरीही तुमचे पितृ तुमच्यावर खुश होतील. तुमच्यावर, तुमच्या घरावर जे काही अडचणी असतील, पैसा पाण्याची, काहीही कर्जातून मुक्त होण्याची वगैरे जी काही हे असणार, प्रॉब्लेम्स असणार, ते तुम्हाला हळूहळू तुम्ही त्यातून मुक्त होत जाल. तुमचा पितृदोष हळूहळू मुक्त होत जाईल. त्याचबरोबर आपल्याला 15 दिवस सलग आपल्या घराच्या दक्षिणे दिशेला, म्हणजे आपण आपला जिथे घराचा दरवाजा आहे तिथे दक्षिण दिशेला एक छोटासा रोज तुपाचा नाही जमला तर तुम्ही तेलाचाही दिवा लावू शकता. एक छोटासा संध्याकाळी 7 वाजायच्या दरम्यान तुम्हाला एक छोटासा दिवा तिथे लावायचा आहे. ती ज्या आपण असे मानतो ना की दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते, तर यमाला आपल्याला खुश करायचं आहे. यमाला खुश केलं म्हटलं आपले पितृही खुश झाली, तर त्यांच्या स्वागतासाठी म्हणा एक तुम्हाला दिवा तिथे लावायचा आहे. न चुकता तुम्ही एक 15 दिवस तिथे तुपाचा किंवा तेलाचा दिवा तिथे लावा आणि दही भाताचा तुम्ही हा उपाय नक्कीच करा. तुमच्या घरामध्ये ज्या काही अडीअडचणी असतील त्या नक्कीच दूर होतील. पर पर श्री स्वामी समर्थ.